Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहतात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीने संप पुकारण्यात आलाय. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. संपाचा शाळेंच्या बसेसवरही परिणाम होण्यास सुरुवात झाली आहे. स्कूल बस बंद ठेवण्याचा स्कूल बस मालक संघटनांनी निर्णय घेतलाय. त्यानंतर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्कूल बसच्या चालकांनी संपामध्ये सहभागी होऊ नये, अन्यथा कारवाईबाबत वेगळा विचार केला जाईल असा इशारा दिलाय. पुण्यामध्ये एका मद्यधुंद तरुणीने चांगलाच राडा घातला. वानवडीतील ऑक्सफर्ड कम्फर्ट सोसायटीत एकतीस डिसेंबरच्या रात्री घटना घडली. नशेत असलेल्या तरुणीनं सोसायटीचा गेट बंद करून उपद्रव केला. सोसायटीतील रहिवाशांनी पोलिसांना बोलावल्यानंतर तिने पोलीस महिला कर्मचाऱ्यांना देखील मारहाण केली. तसंच सोसायटीच्या मालमत्तेचीही तोडफोड केली असं रहिवाशांचं म्हणणं आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात कोरोनाच्या नव्या व्हेरियंटनं पाय रोवायला सुरुवात केली. रविवारच्या अहवालात जिल्ह्यात तीन कोरोना रुग्ण आढळले होते. या पाठोपाठ सोमवारी नववर्षाच्या पहिल्या दिवशी चौदा कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने खळबळ उडाली आहे. तर एक रुग्ण दगावल्याची माहिती समोर येत आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेता नाशिक मनपाचा आरोग्य विभाग सतर्क झालाय. मराठा आरक्षण संबंधी मुंबई येथे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक पार पडणार असून मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य शंभूराज देसाई यांनी मनोज जरांगे यांना पत्र पाठवून या बैठकीत सहभागी होण्याची विनंती केली. या विनंतीला अनुसरून मनोज जरांगे आज व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या बैठकीमध्ये सहभागी होणार आहे. दुपारी चार वाजता ही बैठक होणार असून यात मराठा आरक्षण विषयक परिस्थितीचा आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे आपल्या प्रलंबित मागण्या जरांगे यांच्याकडून या बैठकीत मांडल्या जाण्याची शक्यता आहे. नवीन वाहन कायद्याला विरोध करण्यासाठी देशभरात ट्रक चालक आणि इंधन टँकर चालकांनी संपाची हाक दिल्याने अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण झाली. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात देखील नवीन वाहतूक कायद्याच्या विरोधात पेट्रोल डिझेल टँकर चालक आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत. तर सोलापुरातील हिंदुस्थान पेट्रोलियम येथे डेपोमध्ये टँकर चालकांनी संप पुकारला होता. मात्र पोलिसांनी कायद्यासंदर्भात प्रबोधन केल्याने टँकर चालकांनी संप मागे घेत वाहतूक सुरू केली. तर वाहतूक सुरू केली असली तरी कायद्यातील तरतुदींना मात्र वाहन चालकांचा विरोध कायम आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीने संप पुकारण्यात आलाय. आज या संपाचा दुसरा दिवस आहे. त्यामुळे आजपासून सर्व खाजगी बसच्या चालकांसह इंधन वाहतूक करणाऱ्या टँकरचे चालकही संपावर आहेत. या संपाचा परिणाम आता दैनंदिन व्यवहारावर पडायला सुरुवात झाली. हिट अँड रनचा विषय गंभीर आहे, पण राज्यातील जनतेला त्रास होऊ नये ही जबाबदारी राज्य सरकारची आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. ते मुंबईत बोलत होते. नागपूरच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयाने नाकारला असून त्याच्या पाच वर्षाच्या शिक्षेला स्थगिती देण्यास नकार दिलाय. त्यामुळे आता सुनील केदार यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जामिनासाठी नवा अर्ज दाखल करण्यात आलाय. त्यामुळे नागपूर खंडपीठात आता त्यावर केव्हा सुनावणी होते आणि उच्च न्यायालय केदारांना दिलासा देते का हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कोकलेगाव येथील विनायक शेळगाव या शेतकऱ्याने तीस गुंठे शेतात मोगरा व काकडाच्या तीनशे फुलझाडांची लागवड करण्यात आली. तसेच मोगरा पाचशे झाडांची लागवड करण्यात आली. लागवडीसाठी साठ हजार रुपये खर्च झाला, मात्र फुलांना योग्य बाजारभाव मिळत नसल्याने शेतकऱ्यावर संकट आले असून त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेतीमालाला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी संघटनांनी एकत्र येत शेतकरी संघर्ष समिती स्थापन केली आहे. या समितीने आठ जानेवारीपासून सर्व शेतीमाल बांधावरच ठेवत शेतकऱ्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. खरीपाच्या या लाल कांद्याची टिकवण क्षमता वीस ते पंचवीस दिवस असल्याने हा संप जास्त दिवस चालल्यास कांदा खराब होणार आहे. त्यामुळे मोठे प्रश्न उभे राहणार असल्याने केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेत कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी व कोणत्याही शेतीमालाच्या बाजारभावात हस्तक्षेप करू नये अशी मागणी शेतकरी करतायत. नव्या वर्षात कोरोनाने डोकेदुखी वाढवली आहे. कोविड नाईन्टीनचा संसर्ग सातत्याने वाढत आहे. कोरोनाच्या नव्या जे एन वन व्हेरियंटचा वाढता धोका पाहायला मिळतोय. नवीन वर्षात भारतातील कोविड नाईन्टीनच्या सक्रिय रुग्णांची संख्या चार हजार तीनशे चौऱ्याण्णववर पोहोचली आहे. कर्नाटक कोरोना विषाणूची परिस्थिती चिंताजनक आहे आणि कर्नाटकात गेल्या चोवीस तासात दोनशे शहाण्णव नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. तर महाराष्ट्रातील कोरोना रुग्णांच्या पॉझिटिव्हिटी दरामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे. थर्टी फर्स्ट आणि नवीन वर्षाच्या निमित्ताने गर्दीच्या ठिकाणी जाण्यामुळे संसर्ग वाढलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.